नमस्कार, kokani_thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण सुरमई थाळी बघणार आहोत. तर यापूर्वीसुद्धा kokani_thatमध्ये मी सुरमई फ्राय आणि जो रस्सा आहे त्याची रेसिपी दाखवलेली आहेच, पण ही जरा वेगळ्या पद्धतीची आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे बघा. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर या ठिकाणी मी सुरमई घेतलेली आहे, अगदी व्यवस्थित साफ करून घेतले. इथला जो काळा भाग असतो तो सुद्धा काढून घेतला आहे. आणि ही सुरमईची अंडी आहेत, गाभोळी म्हणतो आम्ही याला, तर ही सुद्धा फ्राय करणार आहे मी. आणि यातलीच एक सुरमई मी जरा बारीक कट करून घेतली आहे रस्सा करण्यासाठी. तर आजचा रस्सा जरासा पातळ करणार आहे मी, फक्त भातावर घेण्यासाठी जे कालवण करतो त्यासाठी. माशाचं डोकं किंवा काटा यांचा रस्सा पण चांगला होतो. तर सगळ्यात आधी आपण जे माशाला वाटण लावायचं आहे ते पाहूयात. तर या ठिकाणी मी एक अख्खं मोठ्या लसणींचा एक मोठा गड्डा घेतला आहे सोलून, आलं घेतलं आहे, जेवढी लसूण घेतले त्याच्यापेक्षा थोडंसं कमी आलं घेतलं आहे, मिरच्या घेतल्यात दोन, आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता, आणि मूठभर कोथिंबीर घेतली आहे. तर हे सर्व आपण मिक्सरला आधी बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करण्यासाठी आधी पाणी न घालता फिरवून घ्यायचं आणि नंतर थोडंसं पाणी घालून फिरवलं तरी चालेल. तर या ठिकाणी हे बारीक करताना लक्षात घ्यायचं आहे, पाणी जास्त वापरायचं नाही आहे, कारण आपल्याला फिश फ्रायसाठी हे लागणार आहे. तर इथे मी जेवढं लागेल तेवढंच वाटण हे बाजूला काढून घेतलं आहे. प्रत्येक माशासाठी एक किंवा दीड लहान चमचा एवढं पुरेसं होईल. अति जास्त वाटणसुद्धा वापरायचं नाही आहे. या व्यतिरिक्त आपले बेसिक मसाले, त्यासाठी इथे मी थोडीशी हळद घालून घेते आहे आणि तिखट जे आहे ते आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. प्रत्येक माशासाठी पाऊण चमचा याप्रमाणे मी घालून घेते आहे, कारण हे तिखटाला बऱ्यापैकी आहे, उंची तिखट आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि कोकमाचं आगळ, कोकमाचं आगळ नसेल तर कोकमं पाण्यात भिजवून टाकलं तरीसुद्धा चालेल. लिंबू वगैरे नको, शक्यतो कोकमाचं आगळ वापरा माशांसाठी, चव खूप छान येते. आणि हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता जर आलं लसूण पेस्ट करताना पाणी जास्त झालं असेल किंवा कोकमाचा आगळ टाकला आपण त्याच्यामुळे जर हे पाणचट वाटत असेल तर थोडंसं भाजलेलं बेसन किंवा तांदळाचं पीठ टाकूनसुद्धा चालेल, जास्त नाही, थोडंसंच. पण बेसनपेक्षा तांदळाचं पीठ चव चांगली लागते त्याला. आता जे आपण मासे घेतलेत त्याला हे सर्व कोट करून घ्यायचं आहे. तर प्रत्येक माशाला एक ते दीड चमचा याप्रमाणे हे लावून घ्यायचं, सगळीकडे अगदी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. मासे मॅरिनेट व्हायला तसं जास्त काही वेळ लागत नाही, पण तरीसुद्धा अर्धा तास मिनिमम मासे मॅरिनेट झाले तर चवीला पण चांगले लागतात. मीठ वगैरे जे काही आपण घेतलं आहे ते व्यवस्थित त्याच्यामध्ये मुरतं.
तर नेहमीची जी आमची पद्धत आहे त्यामध्ये असं वाटण लावून जर आम्ही मासे करणार असू तर जी माशाची तुकडी आहे तिला पहिल्यांदा मीठ आणि कोकमाचं पाणी थोडंसं लावलं जातं की ज्याच्यामुळे ना माशामध्ये ते मुरलं की त्याची चव खूप छान चांगली लागते. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळ्या माशांना अशाच प्रकारे हे आलं लसूण पेस्ट आणि जे आहे ते वाटण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि जी गाभोळी म्हणजे जे अंडं आहे माशाचं त्यालासुद्धा मी हाच मसाला लावणार आहे. फक्त फ्राय करताना ना ते जास्त फ्राय करायचं, कुरकुरीत किंवा व्यवस्थित तरसलं ना की त्याची चव खूप चांगली लागते. तर याला पण फक्त मी हा मसाला एक चमचा मसाला पूर्ण गाभोळीला लावून घेते मी. नेहमी माशांच्या ज्या फोडी असतात त्यांना डायरेक्ट मीठ मसाला हळद वगैरे लावली जाते, पण या ठिकाणी मी आधी मिक्स करून घेतलं होतं कारण आलं लसूण पेस्ट होती, मग कुठे कमी जास्त लागू नये यासाठी हा केलेला प्रपंच आहे. तर सांगितल्याप्रमाणे अगदी व्यवस्थित आपल्याला जे वाटण आहे ते पुरलेलं आहे आणि अगदीच नाही पुरलं तर आपण आलं लसूणची पेस्ट एक्स्ट्रासुद्धा करून ठेवले, त्याच्यामुळे अगदीच वाटलं तर एक्स्ट्राची करून घेऊ शकता. पण मसाला उगाचच अगदी लावायचा नाही, थोडासा लावल्याने सुद्धा चव खूप छान येते. जास्त झाला तर आकट होऊ शकतात मासे, त्याच्यामुळे बेतानच पण व्यवस्थित सगळीकडे पसरवून लावायची आणि हे मॅरिनेट व्हायला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. अर्धा पाऊण तास मिनिमम, एक दोन तास जास्तीत जास्त चालू शकेल. माशाच्या फोडी किती जाड बारीक कापलेल्या आहेत याच्यावर मॅरिनेट करायचं टायमिंग ठरवा. हे जे कालवणामध्ये घालायचे मासे आहेत त्याला मॅरिनेट नाही केलं आहे, पण ज्या प्लेटमध्ये मी सगळं एकत्र करून घेतलं होतं वाटण त्याच्यामध्ये जरासं त्यांना व्यवस्थित कोट करून घेते. आता वाटणासाठी इथे मी दोन मोठे चमचे ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर कालवण जे आहे ते आज फक्त भातावर घेण्यासाठी करते मी, त्याच्यामुळे थोडं पातळ करते. नेहमी मी वाटणामध्ये या फक्त लसूण घालते, पण आज आपल्याकडे आलं लसूण मिरची कोथिंबीर यांची पेस्ट आहे, तीच मी एक मोठा चमचा घालून घेतली आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आणि आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तर हे तिखटाला जास्त आहे उंची तिखट, सध्या मी एक ते दीड चमचाच घालते, नंतर वाटलं तर अजून वाढवेन. थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि धणेपूड घालून घ्यायचे. याऐवजी भिजवलेले धणेसुद्धा चालतील आणि भिजवलेली लाल मिरची असेल तरीसुद्धा चालेल, त्याने कलर खूप चांगला येतो. आता आधी मिक्सरला फिरवून घ्यायचं पाणी न घालता आणि नंतर पाणी घालून अगदी गंधासारखं बारीक वाटून घ्यायचं आहे. ते नेहमी मी कच्चं वाटण करते, म्हणजे याच्यातच वाटणामध्ये पाणी सगळं टाकून मासे टाकून त्याच्यावर कच्चं तेल ओतते आणि त्याला व्यवस्थित उकळी काढते.
पण आजचं जे आपण हे कालवण करतोय ते आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. एखादी उकळी आली तरीसुद्धा चालेल किंवा अगदी तेल व्यवस्थित सुटेपर्यंत परतलं तरी चालेल. या स्टेजला मीठ, मसाला जे काय तुम्हाला हवं आहे ते घालून घेऊन मग याला उकळी काढली तरी चालेल. मी थोडासा मसाला इथे अजून वाढवून घेतला आहे. आता या ठिकाणी तुम्ही कोकमाचं पाणी आहे किंवा कोकमाचं आगळ जे म्हणतो ते सुद्धा घालू शकता किंवा कोकमसुद्धा घालू शकता. पण हे सर्व एक उकळी आल्यानंतर करून घ्यायचं आहे माशाला, नाहीतर उगाचच आंबटपणा जास्त येतो आणि माशांची चव बिघडते. आता वाटण व्यवस्थित परतून झालं की त्यामध्ये हे जे तुकडे केलेले मासे होते ते मी घालून घेते आणि अगदी ढवळत नाही राहायचं आहे. हलकेसं कोट झालं किंवा ढवळून झालं की मिक्सरच्या भांड्यालाच मी इथे विसळा मारून घेतला आहे आणि आपल्याला किती पातळ किती घट्ट हवं आहे या अंदाजाने पाणी घ्या घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि याला व्यवस्थित एक उकळी येऊ द्यायची. एका उकळीमध्ये मासे व्यवस्थित शिजतात, तर झाकण ठेवून उकळी काढायची आहे. आता या इथे मी सध्या तेलामध्ये कसलीच फोडणी घातली नव्हती. तुम्हाला आवडत असेल ना तर ठेचलेला लसूण घातला आणि व्यवस्थित परतून घेऊन त्याच्यावर वाटण परतलं तरीसुद्धा चालू शकेल, त्यानेसुद्धा चव चांगली येते. आता एक उकळी व्यवस्थित आलेली आहे आणि मासे नक्की शिजलेले असणार आहे. तर या ठिकाणी मी कोकम घालून घेते. अगदी दीडच कोकम घातलं आहे मी, म्हणजे एक मोठं आहे आणि एक लहान आहे. कोकम आमट्याला जरा जास्त आहे त्याच्यामुळे बेतानच घातलं आहे. तुम्ही या ठिकाणी कोकम नसेल तर कोकमाचा आगळसुद्धा वापरू शकता. कोकम घातल्यावरती एक उकळी येऊ द्यायची आणि आपली फिश करी किंवा सुरमईचं कालवणसुद्धा तयार आहे. वरून हिरवीगार कोथिंबीर भुरभुरून घ्यायची, याच्यामुळे सुद्धा चव खूप वाढते या वाटणाची किंवा कालवणाची. आणि खरंच खूप अप्रतिम वास सुटलाय. याच्याबरोबर गरमागरम भात, भाकरी अगदी कुस्करून खाल्ली तरीसुद्धा चालण्यासारखं आहे. आता आपण फिश फ्राय करूयात. अर्धा पाऊण तास झाला आपल्याला हे मॅरिनेट करायला ठेवून. या ठिकाणी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर जे घावण्यासाठी आपण सरसरीत पीठ वापरतो ना तसं हे पीठ आहे. थोडा रवा घेतला आहे. तुम्हाला हे दोन्ही नको असेल तर फक्त तांदळाचं पीठ घेऊ शकता, फक्त रवा घेऊ शकता, दोन्ही मिक्स घेऊ शकता किंवा काही नाही लावलं तरी चालेल. याच्यामध्ये हळद, मीठ, मसाला पण मी घालून घेतला आहे, म्हणजे जे कवर आहे त्यालासुद्धा चव येईल. एका बाजूला तेल तापायला ठेवलं आहे. आता जी सुरमईची तुकडी आहे ती आपण यातमध्ये व्यवस्थित कोट करून घ्यायची आहे. तर कोट करताना एक लक्षात ठेवायचं की कोट करून झाली की थोडीशी हलवून घ्यायची, म्हणजे एक्सेसिव्ह जे पीठ वगैरे लागले ते पडतं आणि अगदीच मग जास्त कवर राहत नाही त्याच्यामध्ये.
मासे फ्राय करताना अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची म्हणजे तेल व्यवस्थित तापलेलंच हवं. आणि आता मासा बऱ्यापैकी मोठा आहे, दुसरा राहणार नाही, त्याच्यामुळे मी जी गाभोळी होती म्हणजे जी माशांची अंडी होती तीसुद्धा याच पिठामध्ये कोट करून घेते आणि ती ह्याच्याबरोबर शेकवून घेणार आहे. तर ती व्यवस्थित कुरकुरीत शेकली की खूप छान लागतात. त्याच्यामुळे मी मासा पूर्ण शेकेपर्यंत अलटून पलटून त्यांना फ्राय करतच राहणार आहे. त्याच्यामुळे ती कुरकुरीत पण होतील आणि नुसती खायला पण छान लागतात. मग चटणीबरोबर वगैरे ना पुदिन्याच्या अतिशय सुंदर लागतात. तर अशा प्रकारे व्यवस्थित आपण फिश फ्राय व्हायला ठेवायचे आहेत. तेल कमी वाटत असेल तर तेल थोडं वाढवलं तरी चालेल. मासेसारखे आलटून पालटून शेकवत बसायचं नाही. एक बाजू पूर्ण शेकली की दुसरी बाजू मग शेकवायला ठेवायची. तर मासा तो फ्राय होईपर्यंत मी बाकीच्या माशांनासुद्धा कोटिंग करून घेते. आणि हे जे मासे आहेत त्याला आपण आलं लसूण पेस्ट लावलेली आहे, त्याच्यामुळे त्याचं कवर थोडंसं जाड असणार आहे. मग नेहमीच्या माशांप्रमाणे अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये एक बाजू याची व्यवस्थित कुरकुरीत शेकणार नाही. त्याच्यामुळे कमीत कमी चार ते पाच मिनटं किंवा त्याच्यापेक्षा एखादा मिनिट थोडा जास्त अशी एक बाजू आपल्याला शेकवून घ्यायची आहे. म्हणजे जे वरचं कवर आहे ते व्यवस्थित शेकलं जाईल आणि कुरकुरीतसुद्धा होईल, ओलसट किंवा गिचकं वाटणार नाही. आत्ता एक तीन मिनिटांनंतर मी जी गाभोळी होती ती पलटून घेते आणि मासासुद्धा पलटून घेतलेला आहे. एक पाच मिनटं झालेली आहेत एक बाजू आपल्याला शेकवून. इथे व्यवस्थित मासा शिजलेलासुद्धा आहे आणि वरचं आवरणसुद्धा कुरकुरीत आहे. तुम्हाला मी दाखवते, आवाज येतोय ना, तर हे कुरकुरीत पण झालेलं आहे. आता दुसरी बाजूसुद्धा चार ते पाच मिनटं व्यवस्थित शेकवून घ्यायची. आणि हा मासा शेकत असेपर्यंत त्या गाभोळीसुद्धा आहेत त्या पण शेकलेल्या आहेत, शिजलेल्या आहेत व्यवस्थित. तरीसुद्धा आपण अलटून पलटून व्यवस्थित शेकवून घेऊ म्हणजे कुरकुरीत होतील. एक पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मासा दोन्ही बाजूने व्यवस्थित शेकला गेलेला आहे आणि गाभोळीसुद्धा माशांची जी अंडी होती तीसुद्धा शेकलेली आहेत. बाकीचे मॅरिनेट केलेले आणि कोट केलेले मासे आता आपण फ्राय करून घेऊ. मासे असे फ्राय करताना तेल व्यवस्थित तापलेलं असेल तर माशाचं कोटिंग निघत नाही आणि व्यवस्थित होतात. आता आपण प्लेटिंग करायला घेऊयात. कांदा मस्त आहे, कांदा लागतोच लागतो कुठल्याही नॉनव्हेज जेवणाबरोबर खायला. अशी मस्त पातळ पण चवीला अतिशय सुंदर असं माशाचं कालवण असेल तर गरमागरम भाकरी, गरमागरम भात हा असलाच पाहिजे. खरं तर माशाचं कालवण जेव्हा असतं तेव्हा कोकणामध्ये तांदळाची भाकरी करतो आम्ही, पण सध्या ज्वारीच्या भाकरीवर काम चालवते. चवीला तितकंच अप्रतिम लागतं, जास्त काही नाही पण एक तांदळाच्या भाकरीची मजा काही औरच आहे. टम्म फुगलेली भाकरी, फ्राय केलेला मासा, थोडंसं कालवणाचं त्याच्याबरोबर एक झुरका घेतला ना की ब्रह्मानंदी टाळी लागते खरं म्हणजे.
नेहमी घरी असताना आपण साधंच जेवण वाढतो, पण असं जेव्हा प्लेटिंग आपण प्रॉपर करतो किंवा भरलेलं ताट पाहतो ना, तेव्हा भुकेला एक वेगळीच चाळण येते. हा भात मी इथे कोलमचा वापरला आहे, पण याच्यामध्ये मी आंबेमोहराचं पान वापरलं होतं, त्याच्यामुळे अतिशय सुंदर वास येतो आहे. आणि आपला शो स्टॉपर सुरमईची मस्त फ्राय केलेली फोड आणि सुरमईची अंडी. तर प्लेट इथे पूर्ण झाली आहे आणि छान छान दिसावं म्हणून थोडीशी कोथिंबीर पण. तर अशा प्रकारे आपली सुरमई थाळी अगदी साधी सोपी आहे आणि खरं म्हणजे मॅरिनेट करायचा वेळ सोडला तर अर्ध्या पाऊण तासामध्ये होते, चवीला उत्कृष्ट लागते. तर अशा प्रकारे तुम्ही कधी सुरमई केली नसेल, कालवण केलं नसेल तर नक्की करून पहा आणि आपल्या कोकणी थाट या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.